आमदार निवास व्यवस्था समितीच्या अध्यक्षपदी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची नियुक्ती झाल्याबद्दल इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय असलेले भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची आमदार निवास व्यवस्था समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानिमित्त इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी हॉटेल बालाजी सरोवर इथं सोलापुरी फेटा बांधून, पुष्पहार घालून त्यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या सत्कार सोहळ्याप्रसंगी VVP कॉलेजचे चेअरमन अमोल चव्हाण, सचिन गुत्तेदार, निलेश कांबळे, महादेव राठोड, माणिक कांबळे, रवी नळगुंटले यांच्यासह इच्छा भगवंताची परिवाराच्या सदस्यांची उपस्थिती होती. सोलापूर शहर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून या पुढील काळात आपण विकासात्मक निर्णय घ्याल अशी अपेक्षा यावेळी किसन जाधव यांनी व्यक्त केली. दरम्यान घटक पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आपण आपल्यासोबत घेऊन सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी या पुढील काळात काम करू अशी ग्वाही आमदार निवास व्यवस्था समितीचे अध्यक्ष सचिन कल्याणशेट्टी यांनी दिली.